नमस्कार. Max Maharashtraच्या दे टाळी या कार्यक्रमामध्ये मी माधुरी सरोदे शर्मा तुमचं हार्दिक स्वागत करते. असं म्हणतात, सगळ्या गोष्टीची चोरी होऊ शकते पण शिक्षणाची चोरी होऊ शकत नाही. आणि असंच शिक्षणाची वसा घेतलेली माझी तृतीयपंथी मैत्रीण श्रीदेवी लोंढे आज आपल्याला भेटायला आली आहे. तर चला जाणून घेऊया तिच्याकडनं तिच्या संघर्षाची कहाणी. नमस्कार श्री.
हाय.
दे टाळी. श्री, मी तर तुला ओळखते, पण माझ्या दर्शकांसाठी तुझी ओळख देशील का?
ओके. हो, नक्की, नक्की. अ, माझं नाव श्रीदेवी लोंढे आणि अ, पूर्ण कम्युनिटीमध्ये मला टीचर या नावानेच किंवा टीचर म्हणूनच सम समजलं जातं. कारण अ, लहानपणापासून शिक्षणाची ओढ होती आणि त्याच्यातच मी माझं थोडंफार करिअर बनवलं आहे. I am very grateful for God that I am a first transgender student from Mumbai University who is completing psychology and sociology, my degree. आणि अ, त्याच्या अगोदर पण मी खूप काही कोर्सेस केलेले आहेत, जसं basically I am an interior designer and त्याच्यानंतर मी मेकअप आर्टिस्टचा पण कोर्स केलेला आहे. त्याच्यानंतर I am learning Bharatanatyam classical dance आणि सोशल फील्डमध्ये पण थोडीफार ॲक्टिव्ह आहे. अ, आमच्या कम्युनिटीसाठी मी वर्क करते. तर ह्या सर्व गोष्टी माझ्याबद्दल आहेत. तर अ, मी पहिल्यापासून असंच म म- स्वतःला खूप हाईड करत आले, कारण माझं हे एक मनामध्ये मी ठरवलेलं की पहिल्यांदा सिद्धी आणि मग प्रसिद्धी. तर अ, आता मी थोडंफार आउटिंगसाठी म्हणजे बाहेर येत आहे. तर अ, जे काही आहे ते समाजापुढे मांडणं हे गरजेचं आहे असं मला वाटत आहे. त्याचे करून आमच्या कम्युनिटीमधील लोक पण पुढे येतील आणि समाजाला पण अ, खूप बरं वाटेल आणि आम्हाला खूप काही संधी मिळतील.
अरे वा, तू अजून शिकते हे ऐकून मला खूप अभिमान वाटतो तुझा. पण मला हे जाणून घ्यायचंय, कारण की दर्शकांना पण आवडेल, तू सांगितलंस की तू आता कुठे शिकतेस आणि कितवी इयत्तेमध्ये शिकवतेस आणि किती इयत्ताच्या मुलांना तू शिकवतेस आणि त्यांच्या पालकांचा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे आणि आम्हाला चांगला आणि वाईट दोन्ही अनुभव तुझ्याकडनं ऐकायला आवडतील.
हो, नक्की, नक्की. ॲक्च्युली सांगायचं झालं तर अ, लहानपणापासूनच शिक्षणाची आवड होती आणि अ, शिक्षणाचा वसा घ्यावा हे लहानपणापासूनच मला वाटत होतं. पण अ, घरातून थोडा सपोर्ट आणि फायनान्शियल माझी कंडिशन ह्या सर्व गोष्टींचा विचार केला तर अ, थोडं मला खूप म्हणजे लहानपण माझं हे गेलं. पण अ, शिक्षणाची तुला तर माहिती आहे की ज्याला आवड असतं ते त्या फील्डमध्ये जातंच.
बरोबर.
मग त्याप्रमाणे मी लहानपणीच ठरवलेलं की मला डॉक्टर बनायचं आहे, की लहानपणापासूनची इच्छा की I wanted to be a doctor. त्याप्रमाणे मग मी सायन्स स्ट्रीम घेऊन एका चांगल्या, मी दहावीला पण चांगल्या मार्क्सने पास झाले. त्यानंतर डिग्री कॉलेजमधून सायन्स केलं. पण नंतर हळूहळू थोडं प्रमाणामध्ये माझं टक्के घसरत गेले, कारण भरपूर गोष्टी होत्या. कम्युनिटीमध्ये एंटर झाले, त्याच्यानंतर सोसायटीचे प्रॉब्लेम्स असतील, घरचे प्रॉब्लेम्स असतील, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, तर या सर्व गोष्टींमुळे मग अ, थोडं माझं शिक्षणामध्ये गॅप पडला. पण अ, माझं असं माझ्या मनात होतं की कुठे थांबायचं नाही. की थांबलं की संपलं तिथे. मग मा माझ्या मनामध्ये नेहमी चालत असायचं की मी काय करू? मी काय करू? हे केल्याने काय होईल? ते केल्याने काय होईल? तर मग मी स्वतःला मग अ, कोर्सेसमध्ये गुंतवत गेले मी. तर पहिल्यांदा मी सायन्समध्येच होते आणि त्याच्या रिलेटेड पॅथॉलॉजी वगैरे मी कोर्सेस केले. पण पुन्हा तोच फायनान्शियल मला प्रॉब्लेम आला की अ, थोडं खर्चिक वाटलं आणि त्याच्यानंतर मग सर्वजण मला कोणी कोणी माझे जेवढे फ्रेंड्स सर्कल होते ते म्हणाले की श्री, तू खूप आर्टमध्ये खूप चांगली आहेस, तर why don't you join any art course or something like this. तर त्याचा मी विचार केला आणि मग मी खरंच माझ्या स्वतःच्या मनाला विचारलं की खरंच मी आर्टमध्ये खूप चांगली आहे, पण करायचं तर काय करायचं, कारण गायडन्स नव्हतं, काही नव्हतं.
हम्म.
मग त्याच्यानुसार मग मी एक डिसिजन घेतला की मला डिझायनर व्हायचं आहे. मग मी स्वतः मी अ, जे काही मी सेव्हिंग केलेलं त्याचं हे करून मग मी स्वतः इंटिरियर डिझायनिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. इंटिरियर डिझायनिंग आणि मॅनेजमेंटचा कोर्स केला मी. इंटिरियर डिझायनर झाले मी.
अरे वा.
त्याच्यानंतर मग खूप फर्म्समध्ये पण असं थोडंफार इंटर्नशिप करून कामं वगैरे केली आणि झाले. पण तोच पुन्हा तोच प्रश्न उद्भवायचा की डिस्क्रिमिनेशन, की ऑफिसमध्ये असो किंवा साईटवर असो. आता तुला माहिती आहे, इंटिरियर डिझायनर म्हटलं की आम्हाला साईटवर जावं लागतं. तर खूप ठिकाणी म्हणजे असा भेदभाव व्हायचा. त्या गोष्टीनुसार मग मला खूप ऑफिसेस चेंजेस करावे लागले, खूप अ, म्हणजे गोष्टी फेस कराव्या लागल्या. पण अ, पुन्हा मग अ, थोडंफार थकले, पण पुन्हा उठले. मग म्हटलं एक ठीक आहे, एक बाजू संपली पण दुसरं काहीतरी आहे. मग मी स्वतःला मेकअपमध्ये गुंतवलं, मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला आणि स्वतःच्या छोट्या मोठ्या ऑर्डर्स स्टार्ट करत गेले. इंटेरियरचं पण असं कोण कोण होतं त्या ओळखीप्रमाणे थोडं मोठ्या ऑर्डर्स घेत होते आणि अशा प्रकारे करता करता मी माझं जीवन चालवत होते. आणि अचानक अ, थोडं सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये मी गुंत स्वतःला गुंतवत गेले आणि काही चांगल्या सोशल वर्कर्सचा खूप माझ्याशी संबंध आला आणि त्याच्यानंतर त्यांनी म्हणाले की you are very representable आणि you are very open minded, so why don't you continue with your studies.
हो,
तर अ, मी म्हटलं आत्ता कुठे स्टडीज करणार, पुन्हा अभ्यास आणि ह्या गोष्टी.
बरोबर.
पण पुन्हा एक मनामध्ये तो किडा वळवळत होता शिक्षणाचा की चला काहीतरी करूया म्हणून.
<chuckles>
आणि मग अ, दोन हजार चौदाला ज्यावेळी आपल्या समाजासाठी खूप चांगली गोष्ट आहे की अ, वर्डिक आला सुप्रीम कोर्टातून की we also got recognition as a third gender.
नालसा जजमेंट आला.
तर त्यावेळी मी ॲडमिशन घेतलं. पण मी ॲडमिशन ॲज अ घेतलेलं की शिक्षण, की हे शिक्षण सगळ्यांसाठी आहे, why not us, की आपण का ना घेऊ शकत. आणि मी स्वतःला Transgender ओपनली म्हणून मी टिकमार्क केलं. आणि मी असं नाही की मी काहीतरी वेगळं करते, हे करते. मी एक शिक्षण म्हणून एक मला जोड असावी माझ्या जीवनामध्ये, त्यासाठी मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करत होते. आणि नंतर दोन तीन दोन वर्षानंतर मला कळालं रिपोर्टर्स किंवा पेपर्स, इंटरव्ह्यूजने की I am a first transgender किंवा हिस्ट्रीमध्ये I am a first transgender student who is studying in a Mumbai University. आणि मी सध्या आता माझं हे लास्ट इयर आहे, कारण मागच्या वर्षी मी थोडा गॅप घेतला थोडा हेल्थ प्रॉब्लेममुळे आणि हे माझं लास्ट इयर आहे. सायकोलॉजी आणि सोशोलॉजी माझे मेन सब्जेक्ट्स आहेत आणि हे करते आणि त्याच्याबरोबर सोशल वर्क पण करते. तुमच्याबरोबर पण काम करण्याची इच्छा आहे आणि बघूया आपण करूया. अं, तुला तर माहिती आहे की शिक्षण घेण्यासाठी पैशाची तर गरज असतेच आणि पैसा हा प्रत्येक फील्डमध्ये इम्पॉर्टंट हे असतं.
बरोबर.
तर मी लहानपणापासून जेव्हा मी शिकत होते शाळेमधल्या प- शाळेमध्ये असतानाच मी अ, स्वतःच्या ब्रेड आणि बटरसाठी मी मुलांचे ट्युशन्स चालू केले आणि मी ट्युशन्स घेत होते.
हम्म.
काही क्लासेसमध्ये शिकवत होते, आर्ट, ड्रॉइंग म्हणा, क्राफ्ट म्हणा किंवा बाकीचे विषय म्हणा आणि त्यातून मला इन्कम येत होता आणि असं मी करते.
हम्म.
आत्ता पण मी सध्या तेच करते आहे. आणि बेसिकली पालकांचा थोडाफार म्हणजे आला तसं वाईट अनुभव पण आहेत आणि चांगले अनुभव पण आहेत. पहिल्यांदा स्टार्टिंगला खूप असं म्हणजे त्रास झाला, पण एकदा लोकांना कळायला लागलं की यार, she is good in her subjects, why we should torture her or why we should you know question her about gender. तर अ, तेच आहे आणि करते आहे. असं पालकांनी खूप सपोर्ट केला आहे आणि मला पण पुढे करायचं आहे भरपूर काही, तर बघूया.
वा, खूप. श्री, मला आत्ता कळालं की अ, बोलता बोलता मधून की तू एकटी राहते सध्या, तर तुझे फॅमिली मेंबर्स कुठे असतात आणि तू कुठल्या कारणामुळे वेग वेगळी झालीस आणि काय प्रॉब्लेम झाला तुला फॅमिलीतून, समाजातून? आणि आता तू जेव्हा एकटी राहतेस तेव्हा खरं तर लोकांचा अ, दृष्टिकोन तुझ्याकडे बघण्याचा कसा आहे? कारण की भाड्याने राहणं म्हणजे सगळंच आलं, भाडं आलं, स्वतःचं पोट आहे परत त्यात, आणि अ, तृतीयपंथांना घर भेटत नाही. तर तू हे कसं काय सहन करून आज कशी राहतेस ते मला जरा आणि दर्शकांना आव- आवडेल.
अ, नक्की माधुरी. ॲक्च्युली हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे कम्युनिटीमध्ये पण आणि माझ्याबद्दल पण. सर्वच तृतीयपंथी किंवा जे किन्नर आहेत किंवा जोगती आहेत, ह्या सर्वांचाच हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
मेन म्हणजे फॅमिली. तू मला पहिला प्रश्न विचारला की फॅमिली. बघ, फॅमिली तर आपण जिथे जन्मतो तिथे तर ते लोक आपल्याला प्रेम देत असतात, नाही देत असतात. पण ज्यावेळी हळूहळू आपली सेक्शुअलिटी कळायला लागते त्यावेळी त्यांना पण थोडं समाजाचा विचार करतात किंवा बा- बाकीच्या भावंडांचा पण विचार करतात.
या सर्व गोष्टी होत्या आणि मी पहिल्यापासूनच खूप सेन्सिटिव्ह आहे. त्याच्यामुळे मी स्वतःला खूप लपवत आले, हाईड करत आले. कारण माझी फॅमिली, माझे भावंड, माझं हे. पण नंतर-नंतर हळू म्हणालं, की माझं अर्ध आयुष्य तर पूर्ण ह्याच्यामध्ये गेलं. मग मी कधी जगणार? माझं आयुष्य मी कधी जगणार? मग मी स्वतः डिसिजन घेतला, की स्वतः मी रेंटवर राहीन आणि मी हा खूप मोठा डिसिजन होता. आणि तुला सांगू, घर हा एक खूप जिव्हाळ्याचा किंवा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, की घर कोणी देत नव्हतं.
बरोबर.
हं, भेटत होतं खूप, म्हणजे विरार किंवा विरारच्या एखाद्या गावामध्ये वगैरे किंवा खूप लांब असं. पण माझं सर्व काम किंवा माझं जे आहे ते सगळं साऊथ मुंबई किंवा सबबमध्ये आहे. त्याच्यामुळे मी इथेच बघत होते आणि त्याप्रमाणे मी गेल्या तू अ, म्हणजे विचार करणार नाहीस की दोन वर्ष झालं मी अ, घराच्या शोधामध्ये आहे आणि अ, thank to God की एक छोटासा रूम भेटला आहे, पण अ, रेंटचा प्रॉब्लेम आहे, रेंट जास्त आहे.
अरे बाप.
परत अ, आता मी एक नव्याने सुरुवात केली आहे, त्यामुळे तिथे पण आता मुलांचं ट्युशन घेणं, नवीन एरियामध्ये जाणं, स्वतःला सिद्ध करणं, ह्या गोष्टी खूप कठीण आहे आणि त्या पण मी करून दाखवीन असं मला वाटतंय आणि मी सुरुवात केली आहे. आता सध्या माझ्याकडे फक्त एक स्टुडंट आहे आणि त्याला मी शिकवते आहे इंग्लिश स्पीकिंग. आणि मला जसं मी तुला सांगितलं, I am a art lover, तर मला त्याच गोष्टी खूप काही करायच्या आहेत. आणि फॅमिलीबद्दल सांगायचं झालं की ओके, त्यांचं लाईफ त्यांच्याशी, माझं लाईफ माझ्याशी, बस बाकी काय.
श्री, बोलता बोलता आपण बोलून गेलो की तू आर्टमध्ये आहेस आणि तुला भरपूर गोष्टींची आवड आहे आणि तुझ्यामध्ये ते मल्टी टॅलेंटेड म्हणू शकतो आपण. तर तुझ्या अजून बऱ्याच साऱ्या अ, कलागुणाबद्दल मला जाणून घ्यायचं आहे, तर तू सांगशील का?
नक्की, नक्की. अ, माधुरी, तुला तर माहिती आहे आपली लाईफ किती स्ट्रगलफुल आणि खूप हेक्टिक आणि अ, म्हणजे खूप अ, म्हणतात ना दुःखाने भरलेली असते. पण कोणत्या आणि कोणत्याही तृतीयपंथी असू दे किंवा कोणीही असू दे, Third Gender किंवा Transgender, त्यांना प्रत्येकाची काहीतरी आवड असते. तर अ, माझा आवडता विषय तर आर्ट आहे. आर्टमध्ये मग डान्स हा माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आणि बेसिकली डान्समध्ये भरतनाट्यम. भरतनाट्यम हे मला लहानपणापासूनच खूप आवडायचं. तर मी गपचूप गपचूप डान्स बघायचे आणि हे करायचे. भरपूर जण बोलायचं हे काय करते, म्हणजे मीन्स खूप लोकांना ते खूप वेगळं वाटतं डान्स तो फॉर्म म्हणजे, पण I like that dance because it is related to the spirituality आणि तो आपल्याला थोडं शांत मन करतो आणि थोडं आपल्याला देवाच्या नजदीक नेतो आणि त्या गोष्टी आपण म्हणजे फील करू शकतो.
हम्म. हम्म.
तर मी माझ्या रजनी गुरूंकडे मी अ, शिकते आहे आणि माझं सेकंड इयर आहे, पण थोडंफार फीज आणि ह्या प्रॉब्लेममुळे थोडा आता स्टॉप झालेला आहे, पण कंटिन्यू करणार मी, कारण जी आवड आहे त्या आवडीला काही मरण नसतं. मी यूट्यूबवर बघते आणि अ, अ, ह्या कालाघोडामध्ये माझी फॅ एक म्हणजे मी जिला आयडल मानते रुक्मिणी विजयकुमार, हिला भेटण्याची संधी मिळाली आणि मी तिला खूप फॉलो करते. तिच्याबरोबर मी पिक्स काढल्या, तिच्याशी बोलले मी, मला म्हणजे आनंद तिला पण झाला आणि मला पण झाला. तर ह्या गोष्टी जीवनामध्ये चालू आहेत. डिझायनिंगचं बोलशील तर डिझायनिंग करते आहे, पण त्याच्यामध्ये पण अजून मला म्हणजे एवढं बोलतात ना क्रिएटिव्हिटी आहे, पण समोरून कोणी येत नाही आहे. आणि मी ज्यावेळी काम करायचे त्यावेळी मी खूप म्हणजे दोन चार आर्किटेक्ट्सच्या अंडर काम केलेलं आहे. तू म्हणशील मी आपलं जे छत्रपती शिवाजी स्टेशन आहे तिथे खूप मी कामं केलेली आहेत. बिल्डिंग्स डिझायनिंगचं काम केलेलं आहे, लँडस्केपिंगचं काम केलेलं आहे, अवॉर्ड पण भेटलेलं आहे आम्हाला मॉडेल मेकिंगमध्ये.
अरे वा.
आणि ह्या गोष्टी मी करत आले, पण लोकांचा प्रतिसाद अजूनही नाही आहे. आता मी स्वतःला इंडिपेंडेंट बनवायचा प्रयत्न करते, पण लोकांनी पण समाजाने मला साथ द्यावी, मला प्रोजेक्ट्स मिळावे, जसं काय आहे मी माझं टॅलेंट सिद्ध करेन. आणि त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे डान्स, ड्रामा, ॲक्टिंग ह्याची तर आहेच आवड. आणि मी दोन छोट्याशा शॉर्ट फिल्म्स केल्या आहेत. एक तर हिंदीमध्ये केली आहे, ती ह्यावर्षी रिलीज होईल. मैत्री ह्या गोष्टीवरती म्युझिकल व्हिडिओ आहे.
अच्छा.
आणि दुसरा मी आता एक शॉर्ट मूवी केली, हिजडा वरदान की श्राप पार्ट टू. त्याच्यामध्ये ॲज अ डॉक्टर जी माझी लहानपणाची इच्छा होती ती मी स्क्रीनवरती थोडीफार साकार करू शकले.
हम्म, हम्म.
आणि ह्या गोष्टी चालूच आहेत, तर करते आहे.
वा, खूप छान. श्री, मला तुला असं विचारायचं आहे की नवीन येणाऱ्या तृतीयपंथी समाजाला तू काय आवाहन करशील? तुला काय मेसेज द्यायचा आहे जे लोक नवीन ह्या आपल्या तृतीयपंथी समाजामध्ये येणार आहेत त्यांना, त्यांच्यासाठी काय तू देणार मेसेज?
नक्की माधुरी, हा पण एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्या समाजासाठी आणि इतर इतर समाजासाठी सुद्धा. कारण बघ, शिक्षण ही एक खूप महत्त्वाचा आपल्या जीवनातला म्हणजे घटक आहे किंवा एक शिक्षणच माणसाला घडवतं.
बरोबर.
जर माणसाने शिक्षण घेतलं तर माणसाला बोलण्याची, बसण्याची, वागण्याची सर्व रीत कळते ॲक्च्युली.
हम्म.
आणि मला मी ज्यावेळी शिक्षणाचा वसा घेतला किंवा मी शिकत आले किंवा मी आता सध्या पण शिकते आहे, तर बाकीच्या ज्या माझ्या कोणी ट्रान्स सिस्टर आहेत त्या स्वतःहून मला काहींनी फोन केले की दीदी, अक्का, मला पण पुढे शिकायचं आहे, मला लॉयर बनायचं आहे, कोण म्हणतं मला फार्मसी करायचं आहे, तर आम्हाला हेल्प करा, कसं करायचं, काय करायचं, प्रोसेस काय आहे, ॲडमिशन प्रोसेस.
हम्म.
तर नक्की ह्याचा घट म्हणजे पडतोच प्रभाव पडतो शिक्षणाचा, खूप महत्त्वाचा पडतो. आणि माझं समाजाला म्हणजे आपल्या पण समाजाला आणि म्हणजे मेन समाजाला पण हाच आहे उत्तर की तुम्ही जर आम्हाला संधी नाही दिली तर काही होणार नाही, तर तुम्ही संधी द्या. आणि माझ्या समाजाला पण हेच माझं म्हणणं आहे की शिका, संघटित व्हा, पुढे जा. आपल्यामधील जे शिक्षणाबरोबर जे कला, गुण आहेत ते लोकांना दाखवा आणि स्वावलंबिनी बना. म्हणजे जे आपल्यातलं आहे ते लोकांना दाखवा. Automatically you will get the bread and butter. कारण त्याला मरण नाही आहे ना. आणि त्याच्याबरोबर मुख्यतः आपल्याला रिस्पेक्ट भेटेल.
बरोबर.
आपल्याला एक मेन प्रवाहामध्ये चालता येईल आणि लोकं आपला खूप आदर करतील असं मला तर खूप वाटतं.
हो. श्री, तुला तर माहिती आहे की आपलं Transgender बिल राज्यसभामध्ये पेंडिंग आहे. तर तुला काय वाटतं की जे बिल यावं ते आपल्यासाठी काय काय चांगल्या गोष्टी घेऊन यायला पाहिजे, त्या बिलमध्ये काय बदलाव व्हायला पाहिजे की जेणेकरून आपला समाज त्याला स्वीकारेल? तर हे पण मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
अ, नक्कीच हा पण एक खूप अ, महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह विषय आहे. As a student of psychology आणि सोशलॉजी मी विचार करते की खरंच म्हणजे ह्या जो बिल आहे ह्याचा पुनर्विचार व्हावा. ह्याला खूप अपोज होत आहे, बरोबर आहे, पण ॲक्च्युली पुनर्विचार का व्हावा ह्याचं एक कारण आहे. कारण आपला समाज हा खूप म्हणजे मागासलेला आहे किंवा खूप वर्ष एका साईडला मेन प्रवाहामधून वेगळा आहे, बरोबर? तर हा झाला पार्ट झाला सोशोलॉजीचा, सामाजिक झाला. मग सरकारने पण विचार केला पाहिजे की हे तर नॅचरल आहे, जो समाज मुख्य प्रवाहापासून एवढ्या वर्ष वेगळा आहे, तुम्ही त्या समाजाला एवढी बंधनं आणून, एवढ्या सगळ्या गोष्टी लादून तुम्ही त्यांना सिद्ध करायला पुन्हा म्हणजे बोलतात ना की प्रश्न निर्माण करतो आहे. आणि ऑलरेडी ज्या माणस ज्या म्हणजे माणसाने किंवा मनुष्याने एवढं सोसलं आहे आणि पुन्हा त्या पुन्हा प्रोसेसमधून जायचं आणि पुन्हा स्वतःला सिद्ध करायचं हे खूप कठीण आहे. तर सरकारने पुन्हा याचा विचार करावा, खूप काही तज्ज्ञ मंडळींची नेमणूक करावी, कम्युनिटीमधल्या लोकांना बोलवावं, त्यांची काय इच्छा आहे, त्यांचं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा.
हम्म.
जे ट्रॅडिशनल आहे ते ट्रॅडिशनल ठेवावं असं माझं पण म्हणणं आहे. कारण बघ की हाताची पाची बोटं सारखी नसतात. कोणी तृतीयपंथी हुशार असेल, कोणी नसेल, कोणी असेल, ह्याचा पण सायकोलॉजिकली विचार केला पाहिजे की प्रत्येकजण काही करू शकेल किंवा नाही करू शकेल. तर आणि गुरूंना पण आपण ब्लेम नाही करू शकत, कारण गुरु ही अशी व्यक्ती आहे की एवढ्या वर्षानुवर्ष त्यांनी आपले डेरे बसवलेत आणि त्यांनी आपल्या चेल्यांना किंवा शिष्यांना आपल्या मुलांसारखं सांभाळलंय. तर हे सर्व बंद होणं अचानक हे खूप म्हणजे खूप विघटक असं म्हणजे विघातक असं मला वाटतं. कारण सर्वांचाच विचार व्हावा. कारण आता जे तृतीयपंथी ओल्ड एजमध्ये आहेत त्यांचा विचार काय, त्यांचं काय होणार, किंवा जे शिकलेले नाही त्यांचं काय होणार.
हम्म. बरोबर.
तर ॲज अ सायकोलॉजिकली आणि सोशोलॉजिकली ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालून ह्याचा विचार केला पाहिजे आणि ह्याच्यावर उत्तर I think so मिळेलच आणि ते समिती करेलच ती, असं माझं म्हणणं आहे.
श्री, तुझे फ्युचर प्लॅनिंग्स काय आहे, तुझे स्वप्न काय आहे आणि जाता जाता तुला समाजाला काय संदेश द्यायचा आहे की जेणेकरून त्यांनी आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा केला पाहिजे, तुला असं वाटतं?
अ, नक्की माधुरी, अ, माझं स्वप्न हेच आहे की आर्टमध्येच पुढं जायचं आहे आणि एक स्वतःचं इंडिपेंडेंट आर्ट इन्स्टिट्यूट ओपन करायचं आहे. खूप कठीण आहे हे गोष्ट, अ, जागेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर पुन्हा तीच गोष्ट असते, नवीन एरियामध्ये गेल्यावर ओपन केल्यानंतर समाज साथ देईल की नाही देईल, स्टुडंट्स पाठवतील की नाही पाठवतील. पण मला हारायचं नाही आहे, मला ते ओपन करायचं आहे आणि ह्याच्यासाठी मला खरंच समाजाची खूप गरज आहे, फायनान्शियली टू आणि इमोशनली टू. तर माझा हाच मेसेज आहे समाजासाठी की मला तुम्ही हेल्प करताल किंवा माझ्या करिअरमध्ये पुढे मला साथ देताल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाता जाता मला मेसेज हा पण द्यायचा आहे की तुम्ही आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खरंच बदला. हे जेन्युअन माझं उत्तर आहे किंवा एक फिलिंग आहे की सर्व स समान नसतात, सर्वांना सेल्फ रिस्पेक्ट असतो हे लक्षात ठेवा. Self respect is very important thing, कारण प्रत्येकालाच त्या गोष्टी नाही आवडत. काहीतरी सिद्ध करून देण्याची धमक असते, पण त्याच्यासाठी समाजाची पण खूप गरज आहे. तर तुम्ही माझ्यासारख्या खूप ट्रान्ससिस्टर आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट द्या, त्यांच्याशी प्रेमाने बोला, कारण प्रेम ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आम्हाला कधी मिळत नाही, नाही फॅमिलीकडून, नाही आमच्या पार्टनरकडून, ना कोणाकडूनही, वर्क प्लेसमधून पण. तर प्रेम ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तर प्रेमाने आम्हाला जवळ करा, आम्ही पण तुम्हाला तेवढंच प्रेम करू आणि पुढे जाण्याचा मार्ग पण आमचा सुकर होईल. खरंच माझं हे बोलणं आहे.
श्री, आज खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि आमच्या प्रेक्षकांना तू तुझ्या संघर्षाची कहाणी सांगितली आणि तू इथपर्यंत आलीस त्याबद्दल मॅक्स महाराष्ट्राकडनं तुझं धन्यवाद करते मी.
आणि खूप खूप धन्यवाद आणि आभार मानते की माधुरी तू मला इथे स्टुडिओमध्ये बोलवलंस आणि तुझ्या सर्व टीमकडून माझं स्वागत करण्यात आलं आणि मला खूप सपोर्ट मिळाला आणि माझ्या स्वप्नांचं पुढे चांगलं साकार होण्यासाठी पण शुभेच्छा मिळाल्या. हे मला ऐकून पण खूप छान वाटलं आणि खरंच यू आर the great. आणि तू पण हा शो करतेस, आपल्या ट्रान्सिस्टरला पुढे आणतेस, खरंच खूप म्हणजे खूप मनापासून तुला शुभेच्छा आहेत आणि खूप you are a grateful person.
मग द्या टाळी.
काय.
तर ही होती माझी मैत्रीण श्री, जिने शिक्षणाचा वसा घेतला आहे. आणि अशा बऱ्याच माझ्या मैत्रिणी या कार्यक्रमामध्ये येणार आहे, ज्यांना बघून तुम्हाला असं वाटेल की शाबासकीची थाप द्यावी. तर तुम्ही बघत राहा Max Maharashtra आणि शाबासकीची थाप देण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Max Maharashtra आणि बघत राहा द्या टाळी हा कार्यक्रम.